सरकारकडे आपण कोणत्या प्रश्नांचे आणि काय घेऊन सामोरं जातात?
नाही, राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे काही पत्रकारांचे कोरोनानंतर जे काही निर्माण झालेले विषय आहेत, या विषयाच्या संदर्भामध्ये सरकार समोर मांडण्यासाठी आणि पत्रकारांनाही ऐकण्यासाठी, सगळ्या पत्रकारांचे नवीन नवीन काय विषय आहेत हे ऐकण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. या यात्रेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दीक्षाभूमीतून ही यात्रा सुरुवात होईल आणि हे 24 जिल्ह्याच्या ठिकाणी आणि जवळपास 150पेक्षा अधिक तालुक्यांना स्पर्श करून ही यात्रा 20 ऑगस्ट रोजी मुंबईत जाईल मंत्रालयामध्ये. आणि त्या ठिकाणी या यात्रेमध्ये जे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, जे जे पत्रकारांनी प्रश्न सांगितलेले आहेत, हे प्रश्न आणि ज्या मागण्या आहेत की सरकारकडे ज्या प्रलंबित मागण्या आहेत, या मागण्या सरकारकडे आपण ठेवणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने कोरोनानंतर वर्तमानपत्राच्या बाबतीमध्ये जी काही अवस्था निर्माण झालेली आहे त्यातनं बाहेर पडण्यासाठी केंद्र सरकारने वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना वार्षिक इन्कम टॅक्समध्ये आयकरामध्ये 5,000ची सूट द्यावी आणि राज्य सरकारने ग्रामपंचायतीच्या वार्षिक आराखड्यामध्ये 10,000 रुपये वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी तरतूद करावी, अशी प्रमुख ही मागणी आहे. दुसऱ्या पत्रकारांच्या ज्या मागण्या आहेत, जे ज्येष्ठ पत्रकारांसाठी सरकारने बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना सुरू केलेली आहे, या सन्मान योजनेची 20,000 रुपयाचा GR निघाला, त्याची अंमलबजावणी करावी आणि त्यामध्ये ज्या काही अटी शर्ती आहेत ज्या पत्रकारांसाठी थोड्या अडचणीच्या आहेत त्या शिथिल कराव्यात, या बाबतीमध्ये सुद्धा आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, वर्तमानपत्रांची धोरणानुसार, सरकारच्या धोरणानुसार महागाईच्या तुलनेमध्ये दर 2 वर्षांनी जाहिरातीच्या दरामध्ये वाढ झाली पाहिजे, ही मागणी आहे. दुसरी, ॲक्रेडिटेशन जे पत्रकारांना अधिकृत केलं जातं तर त्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागातल्या पत्रकारांना विशेषतः त्यामध्ये स्थान मिळणं आवश्यक आहे. तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या पत्रकारांना ते मिळणं आवश्यक आहे. पण कोठा पद्धत असल्यामुळं आणि त्यामध्ये काही पे स्लिपची अट, त्यामध्ये म्हणजे वेतनाची अट आहे, पण आपल्या सगळ्या सरकारलाही माहीत आहे, माहिती जनसंपर्क विभागाला माहीत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. ग्रामीण भागामध्ये सगळीकडे काम करणं आता मानधनावर सगळे लोक काम करतात आणि त्यामध्ये ती एक सुलभता येणं आवश्यक आहे आणि ग्रामीण भागातल्या पत्रकारांना ती मिळणं आवश्यक आहे. जर सरकार देण्यासाठीच असेल तर ती सुटसुटीत करून ती द्यावी. पत्रकारांना म्हाडा अंतर्गत म्हणजे सरकारने आता स्थानिक पातळीवर सरकारी जमीन मिळत नाही, संस्थेला दिली जात नाही गृहनिर्माण संस्थांना, तर सरकारने म्हाडा अंतर्गत मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं सरकारने मुंबईतल्या पत्रकारांसाठी योजना राबवली, सरकारी जमीन म्हाडाला द्यायची आणि म्हाडाने पत्रकारांसाठी विशेष गृहनिर्माणची योजना राबवायची, तशा प्रकारची योजना सरकारने जिल्हा आणि तालुका पातळीच्या पत्रकारांसाठी राबवावी अशा प्रकारची एक मागणी आहे. आणि अन्य काही मागण्या आहेत ज्या मागण्यांसाठी
याच्यात म्हणजे पत्रकार म्हणून
हा यामध्ये सगळेच आहेत जे जे अधिकृत आहेत, म्हणजे जे जे शासनाच्या याच्यावर अधिकृत आहेत हे सगळेच यामध्ये समाविष्ट आहेत. याच्यामध्ये अधिकृत असणारे सगळे समाविष्ट आहेत.
डिजिटल मीडियाला वगळत करण्यात येते, वेगळा करण्यात येते, याच्यावर आपलं काय सामोरं?
नाही नाही, डिजिटल मीडिया आता ही गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता सरकारला सुद्धा आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या स्तरावर त्या बाबतीमध्ये पाठपुरावा आमचा चालू आहे. वेगवेगळ्या संघटना असतील, वेगवेगळे पत्रकार असतील, सरकारने सुद्धा आता या बाबतीमध्ये पुढाकार घेतलेलाच आहे आणि आता सरकार थोडं पुढे जाईल, त्यासाठी सरकारने लवकर निर्णय घ्यावा ही मागणी त्यामध्ये आहे की डिजिटल मीडियाला सुद्धा एक अधिकृत करण्यासाठी तातडीने निर्णय घेण्याबाबतीतली मागणी आहे. त्या बाबतीत सरकार सकारात्मक राहील.
प्रिंट मीडियाला आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला जाहिराती मिळतात, पण डिजिटल मीडियाला जाहिराती भेटत नाही, तर त्याच्यासाठी आपला काय सामोरचं पाऊल होईल?
नाही, मुळात असं आहे की हा जाहिरात हा नंतरचा विषय आहे. अगोदर तुम्हाला अधिकृतपणे करणं, डिजिटल मीडियाला अधिकृत करणं ही प्रक्रिया झाल्याशिवाय जाहिरात ही प्रक्रिया पुढे सरकारची येऊ शकत नाही आणि त्यामुळे ती अधिकृत आधी अगोदर अधिकृत करणं ही प्रक्रिया पूर्ण होणं आवश्यक आहे आणि ती प्रक्रिया सरकारने लवकर पूर्ण करावी यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.